मी महाराष्ट्रकेसरी पैलवान आप्पासाहेब अण्णासाहेब कदम, राहणार नेरले, तालुका वाळवा, जिल्हा sangali. तसं पाहिलं तर आमचं ग्रामीण भागातील खेडेगावच आणि आम्ही या खेडेगावामध्ये असताना या कुस्तीकडं अशा पद्धतीनं वळलो की मी आठवीतून शाळेतून मला वडिलांनी शेती करण्यासाठी शाळा सोडायला लावली आणि मोकळ्या वेळात काय काम नाही म्हणून आमच्याच घरी व्यायामशाळा होती, तालीम होती. त्या तालमीमध्ये जात असताना सुरुवात हळूहळू तिकडं ओढा निर्माण झाला आणि नंतर आम्ही कवठे पिरानला मारुती माने यांच्याकडं कुस्तीच्या पुढील शिक्षणासाठी आणि प्रॅक्टिससाठी कवठे पिरानला 1969 साली गेलो आणि तिथून पुढं आमच्या खऱ्या अर्थानं कुस्तीला सुरुवात झाली. आणि माझं कॉलेज शिक्षण कोल्हापूरला श्री शाहू कॉलेज, रयत शिक्षण संस्थेचं शाहू महाविद्यालय या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालेलं आहे. महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा रौप्य महोत्सवी होती. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या हस्ते ती गदा होती आणि भारतातली सर्वात मोठी 30 किलो चांदीची गदा हे पवार साहेब त्यावेळी पोलीसचे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ते महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्षच आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या स्पर्धा पार पडल्या. अण्णासाहेब पाटील माथाडी कामगार नेते होते आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या हस्ते ती गदा आणि पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली ती भारतात सर्वात मोठी असणारी गदा ती मला त्या ठिकाणी प्रदान करण्यात आलेली आहे. तर असे कुस्तीबद्दल अजून भरपूर प्रमाणात आपल्याला बोलण्याजोगं आहे, कारण ग्रामीण भागाचा सर्वात आवडता खेळ म्हटलं तर कुस्तीच असते. अलीकडच्या काळात वेगवेगळ्या खेळांना प्रोत्साहन दिलं जाते. क्रिकेट सारखा खेळ आता फार लोकप्रिय झालाय, परंतु कुस्ती हा असा एक वैयक्तिक गेम आहे की आणि तो खरा मर्दानी मर्दानी गेम म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. अशा पद्धतीची कुस्ती या सर्व म्हणजे लोकनेत्यांनी किंवा शासनानं त्याला प्रोत्साहन देऊन जास्तीत जास्त प्रमाणात तरुणाई याकडे कसे वळेल किंवा तरुणाईला त्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याला भविष्याची नोकरीच्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न झाले पाहिजेत. निश्चितच भविष्य त्याचं उज्ज्वल असं आहे असं वाटल्यानंतर याही खेळाकडं सर्व तरुणाई आकृष्ट होईल. एक कुस्तीला चालना देण्याच्या उद्देशानं आणि कुस्तीत प्रगती करून कुस्तीमध्ये ऑलिम्पिकपर्यंत आपल्या महाराष्ट्राची कुस्ती गेली पाहिजे यासाठी आजपर्यंत आपले सर्व भारताचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांनी अतोनात प्रयत्न केले आणि त्या दृष्टीनं कुस्तीला चालना मिळून त्यांनी कुस्ती वाढवली आणि त्याचंच अनुकरण करत आता रोहित दादा सुद्धा त्या कुस्तीकडं विशेष प्रकारे लक्ष देत आहेत. त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. महाराष्ट्राची कुस्ती, पूर्वीची कुस्ती आणि सध्याची कुस्ती ह्यात आता जमीन आसमानचा फरक पडलेला आहे. पूर्वीची कुस्ती ह्याला अनलिमिटेड होती, त्याला वेळेचं बंधन नव्हतं, परंतु आता जागतिक ऑलिम्पिकच्या पद्धतीनं त्याला वेळेचं बंधन आलेलं आहे. 3-3 मिनिटाची 2 राऊंड अशा पद्धतीची कुस्ती आलेली आहे. कुस्ती गतिमान झालेली आहे, कुस्ती मॅटवर आलेली आहे. पूर्वी 3-3 तास मातीत कुस्ती चालायची, परंतु आता गतिमान कुस्ती असल्यामुळं आणि मॅटवर असल्यामुळं या कुस्तीची लोकप्रियता वाढत आहे. परंतु आपल्या महाराष्ट्राला तसं पाहिलं तर खाशाबा जाधव नंतर ऑलिम्पिकमध्ये पदक मिळालेलं नाही आणि ते पदक मिळावं यासाठी लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब सतत प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर बाळासाहेब लांडगे असतील, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे सर्व पदाधिकारी असतील, यांच्या मार्फत त्यांचा प्रयत्न चालू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आमदार रोहितदादा पवार यांनी या वर्षीची महाराष्ट्रकेसरी भव्य आणि दिव्य प्रमाणात कर्जत जामखेडला भरवण्याचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यासाठी त्यांचे सर्व सहकारी हे महाराष्ट्रातील तमाम जुन्या मल्लांना भेटून त्यांच्या काही अडचणी आहेत का, त्या कुस्ती कशी वाढली पाहिजे, कुस्ती अजून कशी फुलत राहिली पाहिजे आणि नवीन तरुणाला कुस्तीची कशी आवड निर्माण झाली पाहिजे यासाठी हा खटाटोप सर्व चाललेला आहे. त्या आता 26 मार्च ते 30 मार्चपर्यंत ज्या स्पर्धा होणार आहेत त्या अतिदिव्य आणि भव्य अशा प्रकारच्या स्पर्धा त्या ठिकाणी पार पडतील. रोहित दादांचं नियोजन मग ते फुटबॉल स्पर्धा असो, कुस्त्याचा असो किंवा अनेक कोणत्याही प्रकारचे सामने घ्यायचं त्यांना फार मोठा त्यांचा अनुभव आहे आणि त्यातून ते एक आजपर्यंत झालेल्या स्पर्धेमध्ये सर्वात देखील स्पर्धा म्हटलं तरी चालेल, ते या ठिकाणी निश्चितच पूर्ण करतील आणि तरुण मल्लांना न्याय देण्याचा किंवा त्यांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून राहील. आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.